बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पिंपळगाव खडकी.
काय म्हणतोय पाऊस पाणी?
पाऊस पाणी यावर्षी उशिरा का होईना खूप चांगला झाला आहे. डिंबा धरण भरलंय, शेतकऱ्यांना पान पाण्यामुळं पावसामुळं आधार आलाय. पुढचा पावसाळा परत चालू होतपर्यंत आम्हाला पाण्याची काळजी नाही.
शेतामध्ये काय काय पिक आहेत?
शेतामध्ये आपण अनेक प्रकारची पिके घेतली यापूर्वी, पण सध्या ऊस आणि कांदा.
कांदा किती?
कांदा आता थोडा होता यावर्षी, पण ऊस आपला तीन एकरपर्यंत आहे.
ऊस तीन एकर आहे.
हो सध्या.
काय ऊस भीम भीमाशंकरला जातो का विघ्नहरला?
आमचा ऊस लावगड भीमा डिंबा धरणाचं पाणी झालं हो. आम्ही सुरुवातीला करायला लागलो त्यावेळेला भीमाशंकर कारखान्याचं काम चालू होतं. विघ्नहरला ऊस जर जायचा त्यावेळेला भीमाशंकर चालू होण्याच्या अगोदर वेळेवर तोड होत नव्हती, तोडलेला वेस ऊस वेळेवर विघ्नहरला जात नव्हता, उचलला जात नव्हता. आम्हाला अनुभव आहेत. भीमाशंकर साखर कारखाना वळसे पाटील साहेबांनी, मी शेअर गोळा करण्यापासून आहे त्या कारखान्याची, तेव्हापासून मला अनुभव आहे. कारखाना विश्वास बसत नव्हता शेअर्स गोळा करत असताना लोकांचा. लोक म्हणायची जुन्नर तालुक्यात अगोदर कारखाना, जुना कारखाना, पाणी अगोदर आहे आणि आपला नवीन कारखाना भाव देईल का? अनेक चर्चा वेगवेगळ्या व्हायच्या शेअर गोळा करता. पण आम्ही सांगायचं विघ्नहरला आता शेअर भेटणार नाही आणि वळसे पाटील साहेब तालुक्यात नाही ऊस भेटला, शेजारच्या तालुक्यातून शेजार शेजारच्या जिल्ह्यातून ऊस आणतील, पण कारखाना एक नंबर चालवतील. हा आम्हाला त्यांच्या वडिलांपासून वळसे पाटील दादापासून अनुभव आहे कामाचा. आम्ही विश्वासाने बोलून चांगलं चाललंय.
तुम्ही भीमाशंकरचं एवढं कौतुक करता, बाजारभाव कितीला?
हां, आता ह्या वर्षीचा बत्तीस आहे, त्याच्या अगोदरही चांगला बाजारभाव मिळाला आहे. शेजारच्या तालुक्यातल्या कारखान्यापेक्षा बाजारभाव आजपर्यंत कमी भेटला नाही. आणि विद्युत आपला लाईटचा याचा ऊर्जा प्रकल्प चालू झाला आहे साखर कारखान्याच्या माध्यमातून, इथेनॉलचा प्रकल्प चालू झाला आहे. गेल्या वर्षाच्या मिटिंगमध्ये क वार्षिक मिटिंगमध्ये साहेबांना काही प्रश्न विचारले ना आमदार साहेबांना शेतकऱ्यांनी वार्षिक मिटिंगमध्ये साखर कारखान्याच्या का ऊसाला जा जास्त चांगला बाजारभाव मिळाला पाहिजे. त्यांनी काय सांगितलं, इथेनॉलचा प्रकल्प चालू होऊ द्या, तुम्ही म्हणाल तो तुम्हाला शेतकऱ्यांना ऊसाला बाजारभाव दिला जाईल. म्हणजे असं विश्वासाने आणि मोठं काम आहे त्यांचं.
आता तुमच्या इथली काही मंडळी म्हणतायत की भीमाशंकर कारखाना अधिक बाजारभाव दिला पाहिजे, साहेबांचे काही शिष्य आमदार व्हायला निघाले, आमदारकीची स्वप्न पडतायत, कसं पाहता?
हां हां हो हो. तर त्यांच्यामुळंच ते साखर कारखान्याचे चेअरमन झाले नामदार वळसे पाटील साहेबांमुळं. आम्ही शेअर गोळा करणे असल्यामुळं मला जुने अनुभव आहेत. हे नंतर चेअरमन झाले नामदार साहेबांमुळं. त्यांनी राज्याचं वर मंत्रिपदाचं नेतृत्व करत असताना यांना थोडं बुद्धीच्या चलाखीच्या मानाने थोडं दिलं साथ, पण साथ देऊन ते थोडे बाजूला व्हायला लागलेत. पण बाजार समितीचं नंतर सभापतीपद केलं मंचर बाजार समितीचं, तर त्यांच्यामुळंच त्या समोरच्यांना बाजार समितीचं नंतर साखर कारखान्याच्या चेअरमनच्या नंतर बाजार समितीचं सभापतीपद मिळाले. आणि हे जे चाललंय हे वळसे पाटील साहेबांमुळे चाललंय. आम्ही आम्ही पस्तीस वर्ष झाले आता वळसे पाटील साहेबांना सात पंचवार्षिक, आम्ही पंचेचाळीस वर्ष शेती करतो लवकर शाळा सोडून.
आम्ही मंचर बाजारपेठेच्या शेजारी, आमच्या गावाच्या पुढं त्यांचं निरगुडसर गाव, त्यामुळे आम्हाला सगळ्यांचे सगळे अनुभव आहेत. पण त्यांच्याशिवाय तालुक्याचं चांगलं दुसरं कुणाच्या हातून होणार नाही, हा माझा स्वतःचा दांडगा अनुभव आहे.
तर भीमाशंकर कारखान्याची आज गुरुवार आहे, शुक्रवारी वार्षिक सभा आहे.
हा आहे.
काय सभा कशी होईल?
तर सभा थोडंसं चांगले बोलणारे आहे, वादळी बोलणारे आहेत, पण नामदार साहेब ऐकून घेतात आणि ऐकून घेतल्यानंतर सगळ्यांना समर्पक उत्तरं योग्य देऊन त्यांचं समाधान करतात. हा माझा ते आमदार झाल्यापासून अनुभव आहे गावागावातला.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
आंबेगाव तालुक्यात आता काही इतर गावातले पाहुणे भेटले बोलतात, देवदत्त निकम आले, जनसंपर्क दांडगा. पण आम्ही म्हणतोय जनसंपर्क दांडगा असेल सुखदुःखाच्या कार्यक्रमातून, पण विकास कामातून नाही ना काही सांगण्यासारखं. आम्हाला जे आमच्या सुरुवातीपासून आम्ही स्पष्ट बोलतोय, आजूबाजूच्या गावात, आजूबाजूच्या परिसरात आमचे नातेगोते मित्रत्वाचे संबंध आहेत ना, तर थोडं असं जरी बोलले कोणी बी, पण आम्हाला खात्री अशी का त्यांच्याशिवाय आजपर्यंत सात पंचवार्षिक पाहिल्यात आम्ही स्वतः अनुभवल्यात. माझा आणि त्यांचा दांडगा परिचय, त्यांच्या वडिलांपासून परिचय. तर काही लोक अशी पण बोलतात सर्वसाधारण, वळसे पाटील साहेब त्यांनी फॉर्म भरला,
आता साहेबांचं वय झालं अशी पण टीका होते ना.
वय झालं अशी टीका होते, पण त्यांच्या इतका चांगला अनुभव, दांडगा अनुभव तालुक्यात आणि राज्यात दुसरा कुणालाही नाहीये, हे आम्ही जवळून पाहिलेले. आता काही इतर वेगवेगळं बोलणारा समाज आहे थोडंफार, का जनसंपर्क दांडगा, सुखदुःखात समोरचे भेटतात, असे काही बोलणारे आहेत थोडेफार.
देवदत्त निकम यांना बेचाळीस गावामध्ये पाठिंबा चांगला मिळतो असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात.
हा, तर कार्यकर्ते आता जवळचे काही सुखदुःखात जाणारे बोलणारच. पण आज तुम्हाला सांगतो, मी एक दोन तीन दिवसापूर्वी पेपरला बातमी वाचली, नामदार वळसे पाटील साहेब सत्तेत भाजपमध्ये बरोबर असल्यामुळं जवळजवळ शिरूर आंबेगाव तालुक्यासाठी जवळजवळ पाचशे पावणे पाचशे कोटीच्या आसपास निधी विकास कामांसाठी आणलाय. आणि हे ज्यावेळेला आता शिरूर तालुक्यात चाळीस बेचाळीस गावं जोडलेत ना आंबेगाव तालुक्याला, तिथं विकास कामं करत असताना तिथल्या वार्ताहराने अशी बातमी दिलेली आहे. म्हणजे आम्ही स्वतः पेपरला वाचले आणि आमदार झाल्यापासून आम्हाला अनुभव आहे. आम्ही त्यांच्या अगोदर दहा वर्ष शेती करतोय, समाजकारण थोडं, राजकारण थोडं, बाजारपेठेत थोडं, मंचर घोडेगाव कचेरीच्या गावात कामानिमित्त आहे, थोडा अनुभव आहे आमच्या बी.
ज्या वळसे पाटलांनी देवदत्त निकमला इथपर्यंत आणलं
मोठं केलंय,
तरी वळसे साहेबांना सोडलं.
आम्हाला पटत नाही. त्या देवदत्त निकमचे माझ्या गावात पिंपळगाव खडकी गावात बांगर पोखरकर नातेवाईक आहेत, मला पूर्वीपासून माहिती आहे देवदत्त निकमचे बी. आणि नामदार साहेब आमदार होण्याच्या अगोदर मी त्यांच्या वडिलांपासून आहे माझ्या गावातून, माझ्या मळ्यातून, वळसे पाटील दादांबरोबर.
देवदत्त निकम यांना सल्ला काय?
तर सल्ला म्हणजे आता त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांना कारखान्याचं चेअरमन, त्याच्यानंतर लोकसभेचं तिकीट दिलं होतं आढळराव पाटला दादा मोरे एकदा, त्यामुळे त्याला थोडा अनुभव, थोडं नजर उघडी, थोडी माहिती मिळाली. त्यामुळे त्यांनी एकच धरले, एकच चालवले. आमच्या अनुभवातून आम्ही सुखदुःखाच्या कार्यक्रमात जात होतो ना, तर तो अनेक ठिकाणी पाहतो आम्ही त्याला.
त्यांना सल्ला काय? म्हणजे पुन्हा साहेबांसोबत यावं, निवडणूक लढू नये का विजयी व्हावं?
तर आता माझ्या अनुभवातून म्हणून त्यांनी नामदार साहेबांबरोबर जसे आढळराव पाटील दादा, आमचा त्यांचा आढळराव पाटील दादांचा जनसंपर्क मोठा, साखर कारखान्याचे चेअरमन आमच्याकडे आल्यानंतर आमच्या घरी एकदा कार्यकर्त्यांबरोबर जेवण करून गेलेत. तसं देवदत्त निकमचा संपर्क, दादा खासदार व्हायला गेले हो, दादा परत वळसे पाटील साहेबांक आले. एवढा मोठा देश पातळीवर आढळराव पाटील दादांसारखा खासदार निवडून गेला परत येतोय. मग देवदत्त निकमनी परत यावा, आणखीन तालुक्याचं चांगलं करावा. तालुक्याचं चांगलं होता होता आपलंही चांगलं होतंय, जनतेचं चांगलं होतंय, गावागावातून आणखीन चांगलं होईल असं आम्हाला वाटतंय. वळसे पाटील साहेब आणि आढळराव पाटील दादा एकत्र आलेत ना, माझ्या अनुभवातून तालुक्याचं आणखीन चांगलं होईल. तसं देवदत्त निकम जर आला वळसे पाटील साहेबांक, तालुक्याचं चांगलं होईल, तालुक्यातील जनतेची गरिबी दूर होईल, असं आम्हाला जनरल म्हणायचंय.
वळसे साहेब त्यांना परत पक्षात घेतील का?
आता सगळं आमच्यासारख्यांनी सर्वसाधारण माणसाने काय सांगावा, पण आढळराव पाटील दादा आले ना तसं देवदत्त निकम यावा. देवदत्त निकमचा आमचा नुसार राजकारणाचा संपर्क नाही. माझ्या गावात बांगर पोखरकर नातेवाईक असल्यामुळं आम्ही अनेक वर्षे त्यांना पाहतोय.
आता गुरु शिष्याची लढाई जर झाली, गुरु म्हणजे वळसे पाटील, शिष्य म्हणजे देवदत्त निकम, काय चित्र पाहायला मिळेल?
तर विकास कामातून तालुक्यात आणि तालुक्याची गावागावातून जे आम्ही वळसे पाटील साहेबांकडून चांगलं अनुभवलंय. अहो राज्यातली आम्हाला थोडी माहिती आहे, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सत्तेत असताना त्यांच्यासारखे नाही येऊ द्या वळसे पाटील साहेबांचा सल्ला घ्या, पण इतर मंत्री, इतर नेते जबाबदार वळसे पाटील वळसे पाटील साहेबांकडे येतात जातात, चर्चा विचारपूस करतात. अनुभवाचा मोठा साठा आहे नामदार वळसे पाटील साहेबांक, हे आम्ही अनुभवले. माझ्या गावातून, माझ्या तालुक्यातून, अनेक कार्यक्रमातून स्वतः मी अनुभवले. म्हणून मला अहो गरिबी दूर झाली शेती करणाऱ्यांची, हा माझा दांडगा अनुभव शेतकरी म्हणून. अनेक योजना अनेक त्यांनी मनावर घेतलं का गावागावातून तालुक्या तालुक्यातून जे ऐकायला मिळेल ते चांगलं झालेलं पाहायला मिळतंय. सात पंचवार्षिक माझ्यासारखा जुना आणि अनुभवी दांडगा शेतकरी त्यांच्या संपर्कात आहे आणि पाहिलंय, आम्ही अनुभवलंय.
वळसे पाटील आणि देवदत्त निकम असा सामना झाला तर कोणाचा टांगा पलटी होईल?
हां हां तर मी जनरल बोलण्यापेक्षा फार फार झालं, तुम्ही आता आणखीन सविस्तर खोल विचारलं, फार फार झालं तर वळसे पाटील साहेबांचं लीडमध्ये थोडं कमी अधिक थोडं असा माझा थोडा अनुभव बोलन. लीडमध्ये त्यांच्या कामातून, त्यांच्या ह्याच्यातून त्यांनी जे लीड मिळवले प्रत्येक विधानसभा निवडणुकीत म्हणजे जनरल बोल, मी जुन्या नेत्यांना पाहिले त्यांच्याबरोबर निवडणुकीतून काही याच्यात त्यांचं थोडं लीड कमी अधिक झालेलं अनुभवलं याच्या अगोदर विधानसभेला मी.
कोणाची बारी लागेल, कोणाचा टांगा पलटी होईल?
तर वळसे पाटील साहेबच आले तर तालुक्याचं आणि तालुक्यात जनते आणखीन चांगलं होणार.
माझा प्रश्न सरळ आहे, कोणाचा टांगा पलटी होईल, कोणाची बारी लागेल?
हा, देवदत्त निकमचा फक्त जनसंपर्क मी एवढाच पाहतोय माझ्या अनुभवातून, कामातून काहीच नाही. साखर कारखान्याचं चांगलं काम केलं, बाजार समितीचं त्यांनी चांगलं काम केलं, पण कोणच्यामुळं? वळसे पाटील साहेबांमुळं केलं. त्यांना खूप अनुभव आहे दांडगे. वळसे पाटील साहेबांचा सात पंचवार्षिकमध्ये तालुक्याच्या डोंगरी भागापासून पूर्व भागापर्यंत दांडगा संपर्क आहे. विकास कामातून शासनाच्या अनेक योजना राबवून दांडगा जनसंपर्क आहे त्यांचा, असं मी माझ्या अनुभवातून बोलन. देवदत्त निकम फार उशिरा आलाय आणि त्यांच्यामुळेच तो पुढं नावाला किंवा कामातून बोलायला लागलाय.
टांगा पलटी कोणाचा होईल
मग माझा अनुभव आहे देवदत्त निकमचा जनसंपर्क मी कमी असंही म्हणून टांगा पलटीच होईन असंही म्हणून. आंबेगावच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सतत सात पंचवार्षिक विधानसभा केलेल्या विकास कामांमुळे वळसे पाटील साहेबांची बारी शंभर टक्के लागणार आणि देवदत्त निकम शंभर टक्के पलटी होणार
याची खात्री
निश्चित.
काय? याचं कारण?
कारण मी दहा वर्ष अगोदर, मी पंचेचाळीस वर्ष समाजात आहे, शेती करतोय, बाजारपेठ आणि घोडेगाव कचेरीच्या गावात कामानिमित्त फिरतोय, सुखदुःखाच्या कार्यक्रमात जातोय. ते माझ्या पंचेचाळीस वर्षातले शेती शिक्षण सोडून शेती करत असताना अनुभव आहेत, म्हणून मी स्वाभिमानाने अनुभवातून बोलतो.
विधानसभा निवडणुकीत काय होईल?
विधानसभा निवडणुकीत नामदार वळसे पाटील साहेबांचा शंभर टक्के त्यांचं विजय होणार आणि देवदत्त निकम यांचा शंभर टक्के गाडा पलटी होणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.